हे इतकं छान लागतं सार की आम्ही नुसतं उचलून सुद्धा पितो. आणि आता ह्या थंडीच्या दिवसात हे सार करा तुम्ही, टोमॅटोचं सार खूप छान लागतं. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतो माहिती आहे का? आज आपण आमच्या कोकणी पद्धतीचं टोमॅटोचं सार बनवतोय. तर हे बघा, त्यासाठी मी हे छोटे आहेत म्हणून पाच टोमॅटो घेतले, जरा मोठे असते तर चार चालले असते. हे खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. नंतर ह्या पाच लसणीच्या पाकळ्या आहेत, एक मोठी आणि बाकीच्या तीन छोटे आहेत चार. हा थोडासा कांदा घेतला आहे त्याच्यावर वाटण्यासाठी. ही थोडीशी कोथिंबीर आहे वरून टाकण्यासाठी. हा कढीपत्ता आहे आणि फोडणीसाठी हा ठेचलेला लसूण आणि हा थोडासा कांदा. आणि ह्या मी पाच सहा मिरच्या घेतल्यात आणि ह्या बेडगी मिरच्या आहेत, ह्या तिखटाला कमी असतात जरा, संकेश्वरी खूप तिखट असतात. ह्या लाल सुक्या मिरच्या मी पाण्यात भिजत टाकल्या आहेत आणि हे दोन चमचे धणे आहेत, तर ते पण आता आपण ह्या पाण्यातच मिक्स करून हे वाटण वाटून घेऊया. टोमॅटो कट करून घेते. हे आपल्याला वाटायचे आहेत मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या खोबऱ्याबरोबर मिरचीबरोबर. हे सार इतकं सुंदर लागतं माहिती आहे, मस्त आंबट तिखट छान लागतंय. म्हणजे रोज आपण आमटी खातो, वरण खा वरण खातो, वरण भात आमटी भात, कधी कधी हे असं सार पण खूप सुरेख लागतं. आणि भाताबरोबर तर नुसतं अगदी भा म्हणजे उरफून खातात कोकणी लोकं भात आणि सार. पहिल्यांदा ही मिरची घेऊया मिक्सीच्या भांड्यात आणि हे धणे, धण्यामुळे ह्या मिरचीचा तिखटपणा कमी होतो. टाकतोय. हे दोन पाकळ्या कांदा घेतलाय मी, वाटपात टाकतात. हे थोडीशी टोमॅटो टाकूया. हे गावठी टोमॅटो आहेत त्यामुळे ह्याला थोडा आंबटपणा असतो, म्हणजे आपले जे दुस दुसरे टोमॅटो येतात ना त्यापेक्षा हे चवीला छान लागतात.
टाकू याच्यात आणि हे वाटण आता करून घेऊ. झालं आहे. वा, बघा किती छान कलर आला आहे. आता आपण गॅस चालू करूया. तेल टाकूया. ह्या ठेचलेला लसूण आपल्याला टाकायचा आहे. मस्त लसूण आणि कांद्याची फोडणी छान असं परतवून घ्यायचं. लसूण चांगला परतवून घ्यायचा याच्यात, म्हणजे ह्या तेलाला ह्या लसणाचा वास यायला पाहिजे, म्हणजे साराला पण तसं आपलं येईल. त्यामुळे हे चांगलं छान परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचा पण त्याला छान सुवास येतो. फोडणीचा स्मेल खूप छान येतोय. आपण त्याच्यात वाटण टाकूया. वाव, हे थोडं आपण ह्याच्यात परतून घेऊया. हे चवीप्रमाणे आता ह्याच्यात मीठ टाकूया. अंदाजे टाका तुम्ही. याच्यात अजून आपलं सार घट्ट आहे, थोडंसं पाणी अजून टाकायला लागेल आणि मस्त ह्याला उकळी येऊन देऊया. मस्त सुगंध सुटलाय.
आता याला चांगला कड येऊ द्यायचा. आपल्या साराला कड यायला लागलाय. चांगले आता उकळी आली की मग आपण वरून कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. खूप छान टेस्ट आली आहे त्याला. अगदी भातावर असं ओतून हे सार नुसतंच तुम्ही असा माणसांना हे सार पुरेल एवढं झालंय. साराला छान उकळी फुटले. आता आपण थोडी कोथिंबीर टाकू याच्यात. वाव, मस्त. टोमॅटोचं सार आंबट चिंबट मस्त, आंबट तिखट आणि हा वाफाळलेला भात आणि त्याच्यावर हे सार टोमॅटोचं आणि ही आमची मालवणी पद्धतीची कोकणी पद्धतीची पावटा, टोमॅटो, बटाटा आणि शेंग त्याची भाजी आणि मालवणी मसाल्यातली आणि ही आपली मेथीची समुद्रकिनाऱ्याची बारीक मेथीची भाजी. तर या आपलं ताट तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पण असंच करून बघा आपल्या घरी. माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला ह्या पुढचे व्हिडिओ पण लगेच बघता येतील. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही तुमचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि आपण अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. बाय.